असणारे प्रश्न. तर बोर्डची प्रश्नपत्रिका अशा पद्धतीने असते, आपण ही पाहणार आहोत. यामध्ये काय पहा, सर्वप्रथम तुम्हाला इयत्ता दहावी गणित भाग दोन बोर्डची प्रश्नपत्रिका अशा प्रकारची असते, तर हे सर्वांना माहितीच आहे. त्यानंतर मी तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट असणारे प्रश्नसुद्धा पाहणार सांगणार आहे. वेळ आहे दोन तास आणि गुण आहेत वीस. तर यासाठी नोट्स तुम्हाला दिलेली असते. सर्वात प्रथम सुरुवातीला तुम्हाला विचार असतं, ऑल क्वेश्चन्स आर कंपल्सरी, सर्व प्रश्न कंपल्सरी सोडवणं फार गरजेचं आहे. सेकंड आहे use the calculator is not allowed. Third आहे the number of number to the right of questions indicate full marks. बाजूला जे दिले आहे ते तुम्हाला मार्क्स इंडिकेट केलेले आहेत. In case M C Q question number first A, only the first item will be evacuated and will be given credit. सगळ्यात सुरुवातीला चार गुण दिलेले असतात, ते त्याचे एकूण प्रश्नांचे गुण दिलेले असतात. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ जो आहे तो आपला जास्तीत जास्त सब शेअर करा मित्रमैत्रिणीपर्यंत आणि त्यांना लाईव्ह यायला सांगा, म्हणजे पटकन आपण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजून सांगूया आणि लगेचच आपले महत्त्वाचे प्रश्न घ्यायला सुरुवात करूयात. प्रश्नपत्रिकेचं एकदा स्वरूप समजलं की प्रत्येक धड्यावरती बोर्डाला येणारे अतिमहत्त्वाचे प्रश्न मी लगेच तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की टिकून पहा. हा पहा प्रश्न क्रमांक एकमध्ये तुम्हाला जो प्रश्न दिलेला असतो ना तो ऑब्जेक्टिव्ह असतो. हा आहे बोर्डाचा पॅटर्न. चाळीस गुणांचा हा पेपर असणार आहे. पहिला प्रश्न तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह असतो. ही मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका आहे, जास्तीत जास्त रेफर करण्यासाठी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले सुद्धा आहेत. क्वेश्चन नंबर फर्स्ट एमध्येच हा सेकंड, थर्ड आणि फोर्थ, तर अशा प्रकारचे तुम्हाला ऑब्जेक्टिव्हसुद्धा विचारलेले असतात. तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसतोय का मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कमेंट्स करा काही डाऊट्स असेल तर, कारण मला माहिती नाही तुम्हाला क्लिअर दिसते की नाही, माझा आवाज क्लिअर येतोय की नाही आहे. काही इश्यू असेल तर मला नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला मी सुरुवात करते. सर्वप्रथम जे कोणी नवीन जॉईन असतील, ॲड असतील, त्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. हा तुमचा फर्स्ट क्वेश्चन्समधील चौथा हा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आहे. Which number cannot be represent of the probability. The next question number first B आहे. क्वेश्चन नंबर फर्स्ट बीमध्ये तुम्हाला विचारलेलं आहे solve the following sub questions. तर यामध्ये तुम्हाला काही चार प्रश्न दिलेले आहेत चार गुणांसाठी. तर तुम्हाला काय सांगितले, चारही प्रश्न वन वन मार्क्ससाठी आहेत, त्यामुळे वन मार्क्सचा हा जो क्वेश्चन आहे हा कंपल्सरी सर्व सोडवायचा आहे. संपूर्ण पॅटर्न तुम्हाला या पेपरमध्ये मी सांगणार आहे, त्यानंतर लगेच महत्त्वाचे प्रश्न देणार आहे. तर पहा first question, second, third, fourth, चारही क्वेश्चन तुम्हाला कंपल्सरी आहे, तिथे तुम्हाला हे नाही आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू एमध्ये complete the right any two activities from the following four. तर अशा प्रकारचे तुम्हाला इथे ऑप्शन दिलेले आहेत. पहा ॲक्टिव्हिटी सॉल्व्ह करायचे आहेत. सर्वप्रथम मी लक्षात घ्या की क्वेश्चन नंबर टू ए आणि क्वेश्चन नंबर थ्री ए हा जो आहे तो ऑब्जेक्टिव्हच असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन्स असतो. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे तुम्हाला फिलिंग the blanks दिलेले असतात आणि त्या तुम्हाला सोडवायचे असतात. अशा प्रकारचे पॅटर्न असतो बोर्डाचा. हे पहा, त्यामधील हा दुसरा प्रश्न आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, पॅटर्न मिळणार आहेत पाहायला. इयत्ता नववी दहावीच्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. तर हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. कमेंट्स सर्वप्रथम करा. पहा इथे मार्केट व्हॅल्यू, फेस व्हॅल्यू तुम्हाला दिलेली ॲक्टिव्हिटी दिली आहे three A. Question number three एमध्ये सुद्धा तुम्हाला काय आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. प्रोडक्ट दिले तुम्हाला पहा, sum invested market value into number of shares. किती आहे मार्केट व्हॅल्यू आपली एम व्ही इथे दिलेली आहे तुम्हाला एकशे वीस आणि शेअर्स किती घेतलेले आहेत तुम्ही, तर किती घेतलेले आहेत थ्री हंड्रेड शेअर्स. तर तुम्हाला काय करायचं आहे, मल्टिप्लिकेशन करायचं आहे. ओके, तर अशा प्रकारचे ऑब्जेक्टिव्ह जे असतात ते तुम्ही जर सोडवत गेला तर तुम्हाला आउट ऑफ गुण नक्की मिळणार आहेत. तर हा पहा ही प्रश्नपत्रिका. तर अशा प्रकारचा हा प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न आहे इयत्ता दहावीचा. Then next हा तुमचा आहे ऑप्शन सब्जेक्ट ऑप्शन क्वेश्चन्स आहे. या तिन्हीपैकी कुठलेही दोन तुम्ही सोडू शकता. या ठिकाणी प्रश्न काय विचारले पहा, a two digit number is to the form from the digit two, three and five without repeating the digits. Complete the following activities and find the probability that the number of form is an odd number. तर इथे या ठिकाणी तुम्हाला काय सांगितले, या ठिकाणी ज्या संख्या आहेत त्या संख्या तुम्ही रिपीट करायच्या नाही आहेत, यापासून दोन संख्या तयार करायच्या आहेत, अशा दोन की त्या रिपीट झाल्या नाही पाहिजे. जसं की टू अँड फाय आहे, टू अँड थ्री आहे, three two three five, then after five two five three, या प्रकारे one two three four five six. तर अशा प्रकारे फाय सिक्स संख्या तुमच्या सिक्स संख्या तुमच्या तयार झालेल्या आहेत, two digit number. The number of sample space आपले किती येणार आहेत, सिक्स येणार आहेत. Then next event, the number of form is and the odd numbers इथे तुम्हाला दिलेले आहेत पहा. अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्ही समजून घ्यायचं आहे. लगेचच मी बोर्डाला येणारे अति महत्त्वाचे प्रश्न, प्रत्येक धड्यावरील महत्त्वाचे प्रश्न मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप सांगते. यामध्ये क्वेश्चन नंबर थर्ड बीमध्ये तुम्हाला विचारलं आहे, solve the any sub questions from the following six, solve the following sub simultaneously equation of the Cramer's रूलने हे इक्वेशन तुम्हाला सोडायचं आहे. Solve the following quadratic equation by using the formula method. या ठिकाणी तुम्हाला फॉर्म्युला मेथड वापरायची आहे.
A committee of the two member is in to form by the three boys and the two girls. Find the probability of the following event. हा एक इव्हेंट आहे, त्या इव्हेंटमध्ये दोन मुली आणि दोन मुलांची एक कमिटी तयार करायची आहे. इव्हेंट एमध्ये सांगितलं at least one girl must be member of the committee, कमीत कमी एक मुलगी असली पाहिजे त्यामध्ये. Event B, committee must be one boys and one girls अस ही असली पाहिजे. तर कमिटी ए आणि कमिटी बी हे कसं काढायचं आहे आपण आता याच्यामध्ये पाहणार आहोत. अशा प्रकारचे तुम्हाला प्रॉबिलिटीमधील काही प्रश्न विचारलेले आहेत, तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. नेक्स्ट पहा, in the general shoes stores the price difference articles of the demands and the show the following frequency distribution table. Find the median of the price. तर अशा प्रकारचा हा एक प्रश्न आहे. पहा, हे झालं प्रश्नपत्रिकेचं संपूर्ण स्वरूप. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रश्नपत्रिका आता समजलेली आहे. तर मी आता तुम्हाला पा दाखवणार आहे मॅथमॅटिक्स पार्ट टूमधील सर्व प्रत्येक धड्यामधील महत्त्वाचे येणारे प्रश्न, इयत्ता दहावी बोर्ड प्रश्नपत्रिकेमध्ये येणारे महत्त्वाचे प्रश्न हायलाईट करून घ्या, टिकमार्क करून घ्या. सर्वात जास्त सतत विचारले जाणारे प्रश्न पहा. हे आहे पेज नंबर तीन. पेज नंबर तीनवरती हे जे दोन ॲक्टिव्हिटी आहेत ह्या दरवर्षी प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये विचारल्या जातात, म्हणून याला हायलाईट करून घ्या. Very very I M P करून घ्या तुमच्या पुस्तकमध्ये आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण त्यांनासुद्धा याचा नक्कीच फायदा होणार आहे. बोर्ड एक्झाम नुकतीच जवळ येणार आहे, within a two and half month or three months after. तर ठीक आहे, चला वन टू आणि थ्री ह्या ज्या तीन ॲक्टिव्हिटी आहेत त्या तीनही ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला ऑलरेडी इथे दिले filling the blanks of the properly. तुम्हाला हा जो ट्रायंगल आहे ना, किती ट्रायंगल तयार झाले त्यामध्ये ए बी सी हा फर्स्ट ट्रायंगल आहे, then A B P, then A P R, then A R Q आणि ए क्यू सी. इथे पण सेम आहे. यामध्ये एक छोटा ट्रायंगल दिसतोय तुम्हाला एम डी एन आणि मोठा ट्रायंगल दिसतोय तुम्हाला एम एन पी, आणि हे जे मध्ये आहे त्यांची हाईट आहे. तर हाईट आणि बेस असणारे ट्रायंगल तुम्हाला पाहिजे आहेत. म्हणजेच काय, तर या ट्रायंगलमध्ये तुम्ही पाहतात की हाईट डिफरंट आहे आणि या ट्रायंगलमध्ये काय आहात पाहता तुम्ही की यांची हाईट सेम आहे परंतु बेस डिफरंट आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हाईट आणि बेसवरती आधारित तुम्हाला काही प्रश्न आहेत. तर तुम्हाला हाईट आणि बेस कसं काढायचं कंडिशन दिलेली आहे. एकदा तुम्हाला कंडिशन समजली की तुम्हाला यातील सगळे उत्तर येऊ शकतात. इथे पहा, हा जो चार्ट आहे ना रिमेंबर दिस, हा सर्वांनी पाठांतरच करून ठेवा. गणित हा विषय पाठांतराचा नाही, प्रॅक्टिस आणि सरावाचा आहे. परंतु प्रॅक्टिस सेट वन पॉईंट वनमधील जे रिमेंबर दिस आहे हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला चांगले गुण नक्की मिळणार. पहा, ratio the area of two triangles is equal to the ratio of properties of their base and corresponding heights. त्यांची हाईट आणि बेस जर सेम असेल तर ते ट्रायंगल एकमेकांचे रेशो प्रोडक्ट असतात. सेकंड आहे area of the triangle with equal height are proportional to their corresponding base. जर त्यांची हाईट इक्वल असेल दोन ट्रायंगलची तर त्यांचे करस्पॉन्डिंग काय असतात, बेस असतात. Area of the triangle which equal base are proportional to their corresponding heights. तर पहा या ठिकाणी तर तुम्हाला काही मेजरमेंट दिलेले आहेत किंवा चार्ट दिले आहेत, तर तुम्ही कसे पाहणार आहात मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला ते समजते. अगदी महत्त्वाचे आहेत ते तुम्ही हे करून घ्या, हायलाईट करून घ्या. ओके, तर पहा, या ठिकाणी बेसची हाईट दिलेली आहे तुम्हाला. ठीक आहे. पहा, या ठिकाणी काय दिले तुम्हाला, हा एक ratio of the area of the two triangle, दोन ट्रायंगल दिले तुम्हाला, रेशो दिले, सोडून दिले ऑलरेडी. तर या ठिकाणी काय सांगितले तुम्हाला, फर्स्ट पहा, find the ratio of area of any two triangle. हे दोन ट्रायंगल आहेत, यांची हाईट डिफरंट आहे, बेस सेम आहे. तर पहा, triangle of the area of the triangle A म्हणजे area, area of the triangle A B C, in A B C area of the triangle P Q R, two triangle one half into B C and A D. B C काय आहे पहा, कुठे आहे बी सी, हा बी सी आणि हा ए डी, ह्याच्या कसा असतो, हाफ असतो. लक्षात घ्या, एरिया ऑफ the triangle हा त्याच्या हाफ असतो. इकडे काय आहे, angle of the area of the triangle P Q R हा सुद्धा हाफ असतो. कशाच्या, Q R Q R into P S, या दोन्हींचा हा कसा असतो, हाफ असतो. हे तुम्हाला एकदा समजलं तर तुम्ही पुढची गणितं आरामात सोडवू शकता. हा त्याचा आहे हाईट असेल तर. आता आपण काय पाहणार आहोत, त्यांचा बेस. हा पहा, जर त्यांचा बेस सेम असेल, ट्रायंगलचा बेस सेम असेल तर कुठला फॉर्म्युला वापरायचा हे आपण पाहणार आहोत. हे दोन ट्रायंगल तुम्हाला दिले, if the height of the both triangles are equal and then condition काय दिलेली तुम्हाला, if the height of both triangles are equal then, जर दोन्ही ट्रायंगलची हाईट जर इक्वल असेल, ही हाईट मधला, ही मधला ट्रान्सव्हर्सल भाग पहा तुम्ही, हा जर सेम असेल तर तुम्ही काय करणार आहात, कंडिशन काय आहे तुम्हाला समजलं. आता दोन ट्रायंगलचा विचार करूया आपण. सर्वात सुरुवातीला एरिया काढणार आपण, area of triangle A B C and upon area of the triangle P Q R, हे दोन ट्रायंगल आहेत. ओके, तर त्यांची पाया काय आहे पहा, बी सी इंटू हाईट, लक्षात घ्या, लक्षात घ्या, बी सी इंटू हाईट. इकडे काय घेणार आहात, Q R into height. Height ही काय सेम आहे, सेम सेम कॅन्सल होणार, काय राहिलं इथं B C upon Q R, म्हणजे काय राहिलं तुमचा फक्त बेस राहिलेला आहे. जर सेम हाईट असेल तर हाईट काय होते, कॅन्सल होते, हे लक्षात घ्या. मग तुम्हाला इथे काय झालं, बी बेसला आपण बी वन आणि बी टू सुद्धा बोलू शकतो, म्हणजे area of the triangle B one upon area of the triangle P Q R is the B two. The ratio of area of two triangles are with equal heights and equal the ratio of their corresponding bases. तर हे तुम्हाला समजलं असेल असं मला वाटतं. आता इथे पहा बेसचं झालं, आता आपण, अ, याचं पाहूया, दुसरा ट्रायंगल पाहूया. If the base of the both triangles are equal and then, जर तुमचा बेस जर सेम असेल आणि हाईट डिफरंट असेल, पहा आता ही सेकंड कंडिशन आहे, जर हा ट्रायंगल आहे सेम आणि याचा बेस इक्वल आहे आणि हाईट डिफरन्स आहे, सेकंड कंडिशन. चॅनल जे कोणी नवीन असेल तर कमेंट्समध्ये मला हाय सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. इयत्ता दहावीला बोर्ड परीक्षेमध्ये महत्त्वाचे असणारे प्रश्न, बोर्डाला अतिशय इम्पॉर्टंट असणारे प्रश्नांचा आपण रिव्हिजन घेतो आणि प्रत्येक धड्यावर महत्त्वाचे प्रश्न देतोय. तर तुम्हाला आवाज क्लिअर येत असेल किंवा काही डाऊट्स असेल, काही प्रॉब्लेम असेल, मला कमेंट्स सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा आहे triangle, triangle area of the triangle A B C आणि area of the triangle A P B, हे दोन ट्रायंगल आहेत. यामध्ये ए बी पहा, ए बी पहिल्या ट्रायंगलचा बेस आहे आणि ए ए पी बीमध्ये काय आहे, ए बी हा बेस सेम आहे, या ट्रायंगलमध्ये सुद्धा ए बी हा सेम आहे. एच वन आणि एच टू ही हाईट काय वेगवेगळी आहे, तर A B A B common असल्यामुळे कट झालेला आहे. दोन्हीमध्ये बेस कसा आहे, सेम आहे, म्हणून बेस कट झालेला आहे आणि फक्त राहिलेले काय आहे, हाईट राहिलेली आहे, म्हणून हाईट आपण अशीच ठेवलेली आहे. तर प्रॉपर्टी काय आहे मग याची, the ratio of the areas of the two triangles are equal with the equal base and equal the ratio of their corresponding heights. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, सोडवायचे आहेत. इथे पहा तुम्ही, अं, बाळा ते पलीकडे ठेव, हे पहा इथे प्रॅक्टिस सेट वनमध्ये सुद्धा वन पॉईंट वनमध्ये base of the triangle nine दिलेला आहे, हाईट तुम्हाला पाच दिलेली आहे. Base of the another triangle is ten and height is the six. The ratio of the areas of the triangle तुम्हाला काढायचं आहे. तर अशा वेळेस तुम्ही काय करणार, दोन ट्रायंगल घेणार आहात, त्यांचा बेस घेणार आहात. बेस काय दिले तुम्हाला, सेम दिलेला आहे आणि हाईट काय दिली आहे, डिफरंट दिलेली आहे. तर तुम्ही काय करणार आहात, हाईट हाईट आणि बेस तुम्ही या रेशोमध्ये ठेवणार आहात सेम याप्रमाणे. तर अशा प्रकारे हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. Then more information, हा हा सुद्धा पॉईंट फार महत्त्वाचा आहे. पहा, every point of the bisector of the an angle equidistance from the side of the angle. यामध्ये तुम्हाला हा जो ट्रायंगल दिसत आहे ना, तर या ट्रायंगलमध्ये काय आहे पहा, ए बी सी हा जो तुमचा अँगल आहे, या अँगलमध्ये जो बायसेक्ट गेलेला आहे बरोबर मध्यांतून बी पी ही जी रेषा आहे, या रेषेमुळे समान इक्विडिस्टन्स, इक्विडिस्टन्स म्हणजे काय, दोन समान अंतरावर असणारे, यामध्ये समान अंतर असणार आहे, हा त्याचा रूल आहे. जेव्हा तुम्हाला एम पी हा जर फोर दिलेला असेल तेव्हा पी आणि एन हा किती असणार आहे, फोरच असणार आहे. हा जर थर्टी डिग्री सेल्सिअस असेल डिग्री असेल तर हा सुद्धा थर्टी डिग्रीच असणार आहे. कारण का, हे दोन्ही इक्विडिस्टन्स आहेत, बरोबर. याचा रूलच आहे every point of bisector is equidistance. Equidistance म्हणजे समान डिस्टन्स. तुम्हाला कळलं का मग, हा अँगल जो आहे ए बी सी यामध्ये हा जो ट्रान्सवर्स गेला आहे, बायसेक्ट झालेला आहे, याचे इक्वल दोन भाग झालेले आहेत. हा जर चार सेंटीमीटर असेल एम पी तर पी एन सुद्धा चार सेंटीमीटर असणार आहे. हा थर्टी असेल डिग्री तर हा सुद्धा थर्टी डिग्री असणार आहे. तर हा सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न आहे इयत्ता दहावीसाठी. आपण नेक्स्ट पाहूया यामध्ये. हां, आता आपण properties of the parallel lines and their transversal पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला काय दिले पहा, parallel line of the L M N, हे काय तीन पॅरलल लाईन आहेत. तर या तीन पॅरलल लाईनमुळे खूप अँगल तयार होतात पहा, एक दोन तीन चार पाच सहा आतल्या बाजूने सुद्धा. तर हे अँगल जे आहेत ना ते आपण रेशो कसे करतात हे आता आपण या इथे पाहूया रिमेंबर दिसमध्ये. तर हे खूप महत्त्वाचं आहे इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेमध्ये येण्यासाठी. पेज नंबर अकरावरती आहे हे, टेक्स्टबुकमध्ये तुम्ही इथे अंडरलाईन करू शकता. अशा प्रकारची जर तुम्हाला आकृती आली, ट्रायंगल उलटा द्या, सुलटा द्या, सरळ द्या, कसाही द्या, टेन्शन घ्यायचं नाही, घाबरायचं नाही. यामध्ये बेसिक बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम म्हणतात याला. बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरममध्ये तुम्हाला प्रोपोर्शन काढायचं आहे. तर यामध्ये तुम्ही काय करणार आहात, A P upon B P. पहा, A P upon B P हा फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला लर्न करा. आउट ऑफ गुण तुम्हाला मिळणार आहेत एस एस सी बोर्ड परीक्षेमध्ये. इयत्ता दहावीचे विद्यार्थी असाल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका, लाईक सबस्क्राईब शेअर करा. तर पहा, A P upon B P is equal to Q C upon B Q. For example इथे तुम्हाला four degree, four centimetre, two centimetre, whatever whatever जे दिले असतील ते संख्या इथे टाका. म्हणजे दोन्ही कशा आहेत, एकमेकांना इक्वल आहेत, पॅरलल आहेत. ठीक आहे. Then next next rule काय आहे पहा, converse the basic proportionality theorem. Converse the basic proportionality म्हणजे काय, याच्या उलट हा, सॉरी डिस्कनेक्ट झालं होतं, हरकत नाही. या ठिकाणी बेसिक तुम्हाला विचारलेलं होतं, तर काय दिले, converse basic proportional theorem, P Q R is equal to पहा P S upon S Q आणि P T upon T R. Same आहे, सेम टू सेम, फक्त ती आकृती उलटी आहे आणि ही आकृती सरळ ठेवली आहे. याला basic converse basic proportional theorem असं म्हणतो व्यस्त. ठीक आहे. तर यावरून सेगमेंट तुम्हाला काय सांगितलं, S T segment Q R, S T parallel to the Q R. ह्या दोन्ही एकमेकांना कशा आहेत, पॅरलल लाईन आहेत. इयत्ता दहावीचा हा एस एस सी बोर्ड प्रश्नपत्रिकेमध्ये महत्त्वाचे येणारे प्रश्न आपण पाहत आहोत. यामध्ये पहा पुढचा थेरम आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट थेरम आहेत हे सगळे मी जे देते ते सगळे एस एस सी बोर्डसाठी महत्त्वाचे प्रश्न देत आहे. Theorem of the bisect of an angle of the triangle. If the triangle A B C and B D is the bisect of the A B C. हा जो बी डी आहे तो बायसेक्ट आहे. बायसेक्ट म्हणजे काय, त्या ट्रायंगलचे दोन इक्वल पार्ट झालेले आहेत. पहा या बी डी या रेषेमुळे काय झालं आहे, हा वरचा अर्धा भाग आणि हा अर्धा भाग दोन इक्वल पार्ट झालेले आहेत. म्हणजे हा जर थर्टी डिग्री असेल, हा सुद्धा थर्टी डिग्री असेल, हा चाळीस डिग्री असेल, हा सुद्धा चाळीस डिग्री असणार आहे. म्हणजेच काय, A B upon B C. Okay, then next A D upon D C. तर हा जो रेशो आहे, हा रेशो जर तुम्ही पाठांतरण केला किंवा आकृती समजून घेतली तर तुम्हाला इयत्ता दहावीमध्ये आउट ऑफ गुण मिळणार आहेत. ठीक आहे. Then next आहे property of the three lines, parallel lines and their transversal. आता थ्री लाईनचं काय आहे पहा, अशा प्रकारची जर आकृती आली आणि अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर तुम्ही कसे सोडवणार आहात, तर यासाठी तुम्हाला काय आहे पहा, तर अशा प्रकारची property of the three parallel lines and the transversal. If the line A X, पहा A X parallel line B X and parallel line C Z, या तिन्ही लाईन एकमेकांना पॅरलल आहेत आणि या दोन एल आणि M is the transversal for their. Okay, then after the transversal of A B upon B C आणि X Y upon Y Z, एवढंच करायचं आहे तुम्हाला. ज्या संख्या दिल्या असतील त्या टाका आणि हे करा. तर हा झाला तुमचा पहिला धडा. पहिल्या धड्यावरती तुम्हाला एवढं सारं इम्पॉर्टंट दिले आहेत, हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. Then next अशा प्रकारचे इम्पॉर्टंट प्रश्न फक्त आपण या धड्यावरील पाहणार आहोत. तर जास्तीत जास्त चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवा. तर आपण आता दुसरा धडा पाहणार आहोत, सेकंड पायथागोरस थेरम. पहा, इयत्ता दहावीचा पायथागोरस थेरम आहे. यामध्ये आपण कोणते पॉईंट पाहतो पहा, पायथागोरस थेरम ट्रिपलेट पाहतो, जॉमेट्रिक मीन पाहतो आणि त्यान application of the Pythagoras theorem कुठे यूज करतो ते पाहतो. तर चला या धड्यामध्ये बोर्डाला येणारे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. भेटू.